On each other. Huh? Those two.
Hi, hello, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desimomentsineurope. तर आज आपण जाणार आहोत विन्सेंट Van Gogh village न्यूनन पाहायला. तर Van Gogh हे एक प्रसिद्ध चित्रकार होते 1800च्या काळामध्ये. त्यांनी तिथे 2 वर्ष काढली होती. या 2 वर्षामध्ये त्यांनी तिथल्या ज्या वास्तूंची चित्रे काढली आहेत ती फार फेमस पेंटिंग्ज आहेत. तर आपण ते बघायला जाणार आहोत. तर ही माझी सायकल आणि निया इथे मागे बसणार, ती नियाची सीट आहे. ही जर्नी फार एक्सायटिंग होणार आहे कारण आम्ही आज सायकलवरून जाणार आहोत. जवळजवळ आमच्या घरापासून ते विलेज 6 किलोमीटर आहे आणि हा ट्रॅक सिनिक असेल. ऑटमचा सीझन चालू आहे, पाने अशी झाडाची कलरफुल झालेली आहेत, तर ते बघायला फार छान वाटेल. तर चला आपण जाऊन येऊ तिकडे.
आजचा व्लॉग हा खूपच Informative असणार आहे. मी प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करणार आहे इथे. नियाच्या मागे बसून कंटिन्युअस गप्पा टप्पा चालूच आहेत. सायकलिंग हे Netherlands मधील लोकांचं वे ऑफ लाईफ आहे. प्रत्येक वयाची माणसं, स्टुडंट्स, सर्व प्रकारचा वर्किंग क्लास, इव्हन इथले प्राईम मिनिस्टर सुद्धा सायकलने ऑफिसला जातात. प्रत्येक Dutch माणसाकडे स्वतःच्या मिनिमम 3 बाईक असतातच. माउंटन बायसिकल, स्पोर्ट्स बायसिकल आणि साधी बायसिकल. या यांच्या हेल्दी लाईफस्टाईलमुळे इथली लोक 100 वर्ष खरंच जगतात. हा, आमचे एक नेबर 95 वर्षाचे आहेत. मी त्यांना अजूनही सायकलिंग करताना बघते. सायकलवरून फिरण्यात यांना अजिबात कमीपणा नसतो. हे लोक सायकलवरून वेगवेगळ्या कंट्रीज फिरतात.
Or 5 minutes.
We'll reach in 5 minutes.
Yeah, finally!
इथे सायकलिंग करणं फार सेफही आहे. तुम्ही बघू शकता, मी ज्या पिंक रस्त्यावरून जाते आहे तो सायकल पाथ आहे. माझ्या डाव्या साईडला जो व्हाईट कलरचा रस्ता आहे तो बस पाथ आहे आणि दुसऱ्या साईडला नॉर्मल रस्ता.
Continue on Voorsterdijk for 1 kilometer.
Mia. Mia.
तुला पाहिजे ती कार निया?
No, that car is so weird.
Weird.
I mean beautiful.
<laughs>
I've never. That's a cartoon. That's actually that one. Do you know which cartoon that was?
No?
First spot आहे ओप वेटन वॉटर मिल. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, Van Gogh हे या गावामध्ये 2 वर्ष राहिले होते. त्यावेळी ते या गिरणीच्या आजूबाजूला कायम फिरत असत. त्यांना इथला निसर्ग आणि साधेपणा खूप आवडला होता. त्यांनी ही मिल आणि आजूबाजूच्या परिसराचे अनेक चित्रे काढली आहेत. ते सगळे पेंटिंग्स आजही जगप्रसिद्ध असून ॲमेझॉनवरती सुद्धा ही पेंटिंग सेलसाठी अवेलेबल आहेत.
Yeah.
Huh? So they keep two round stones on each other. Huh? Those two round plates, stone round plates. Huh? And they, in between there is a small hole. Wheat grains inside the hole, the wheat grains will, yeah, that stone.
In that stone.
So it has a two plates, stone plates, okay? The round shape.
Yeah, for what?
And they are rotating continuously, huh? Because of this shaft. Huh? The wheel is rotating here, and because of that, it will rotate the thick stone plates. Huh? And then, yes, these two plates.
Means this one.
And what will happen, you know, it has a design below the plates, and the wheat grains will go inside the design, inside the gap, huh? And then it will rotate. When it will rotate, it will crush the grains, wheat grains.
So it will become a design.
It will become a powder.
Peet, peet.
Huh? So it will become a powder, small powder. Huh?
Like that they make
Huh.
Flour.
And yes, flour. Huh? Huh? ते फ्लोअर होतं आणि फ्लोअर मग आपण we use it to make a dough, है ना? आणि मग आपण त्याचं मम्मा चपाती करते त्याचं, है की नाही?
Ah.
Means from here they take it to the shop.
Let's go, we'll buy it now. And we'll make yummy food in the evening.
Now here?
From here, we'll buy the wheat flour.
That's allowed.
Yeah?
They sell the wheat flour.
इथून फ्रेश दळलेलं पीठ विकत घेतलं. आपल्यासारखं एकदम बारीक दळलेलं नसतं, पण दाल बाटीची बाटी बनवण्यासाठी एकदम परफेक्ट. ही मिल गावाच्या आउटसाईडलाच होती. आता आम्ही जात आहोत न्यूनन सेंट्रमला. सेंट्रम म्हणजेच गावाचं मध्यवर्ती ठिकाण. ओपवाटन मिल ते न्यूनन सेंट्रम बरोबर 2.5 किलोमीटर आहे.
न्यूनन हे एक टिपिकल Dutch विलेज असून इतिहास आणि कलेसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. न्यूनन सेंटरमधील हा व्हाईट कलरचा षटकोनी गझिबो बघून मला गिलमोर गर्ल्स या सिरीजमधला गझिबो आठवला. तुम्हालाही आठवला का? या गझिबोमुळे आणि आजूबाजूच्या स्मॉल कॅफेजमुळे या सिरीजमधल्या स्टार्स हॉलो या गावात फिरत आहोत असेच वाटत होते. इथे एकदम पीसफुल, काम असं ॲटमॉस्फिअर वाटत आहे, तेही गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी. Van Gogh यांचं अजून एक फेमस पेंटिंग आहे, the potato eaters. हा 5 माणसांचा बसलेला पुतळा त्या चित्रावरती आधारित बनवलेला आहे. पोटॅटो इटर्स या नावाने आम्हाला सुद्धा जोरात भूक लागली आहे. आजूबाजूच्या गोष्टी बघत बघत छोटासा लंच ब्रेक घेतला. बरेच टुरिस्ट ग्रुप गाईड घेऊन इथे हे बघण्यासाठी आले आहेत. The potato इटर्स हा स्टॅच्यू न्यूननमध्ये ब्रॉन्झपासून बनवलेला आहे.
बस नाही याच्यात.
या चित्रामध्ये असं दाखवलं आहे की शेतकरी फॅमिली एकत्र बसून साधं जेवण जेवत आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांच्या कठीण जीवनाचं आणि साध्या जेवणाचं दर्शन घडवते. शेतकऱ्यांचे एक्सप्रेशन आणि त्यांचे पोश्चर परफेक्ट ड्रॉ केले आहेत. Van Gogh यांनी पेंटिंगमध्ये इंटेन्शनली डार्क कलर वापरून शेतकऱ्यांच्या जीवनातला कडवटपणा दाखवायचा प्रयत्न केला आहे.
न्यूनन सेंट्रमपासून 2च मिनिटाच्या अंतरावरती होती तिसरी प्रतिकृती, Van Gogh church. 1800च्या काळामध्ये दोन धर्मीय गटांमध्ये वेगवेगळ्या धार्मिक प्रथा होत्या, त्यामुळे दोन गट वेगळे झाले. त्या काळात Dutch समाजात धर्माला फार महत्त्व होते. Van Gogh यांनी या चर्चमधून बाहेर पडणाऱ्या दुसऱ्या धार्मिक गटातील लोकांचं चित्र म्हणजेच Congregation Leaving the Reformed Church in Nuenen हे काढलेले पेंटिंग आहे. या प्रसिद्ध पेंटिंगमध्ये या चॅपलचा संदर्भ आहे. Van Gogh यांच्या वडिलांनी न्यूननमधील या चर्चमध्ये ॲज अ पास्टर म्हणून काम केले. जेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झाले आणि त्यांच्या आईला पायाला दुखापत झाली होती, आईच्या दुःखाचं सांत्वन म्हणून आणि वडिलांच्या आठवणीसाठी आईला हे त्यांनी गिफ्ट केले होते. हे पेंटिंग 2002 मध्ये एका म्युझियममधून चोरीला गेले होते आणि 2016ला ते परत मिळाले. घरी रिटर्न जाताना एक छोटासा कॉफी ब्रेक घेतला. तुम्ही बघू शकता इथे पोटॅटो इटर्सचं पेंटिंग लावलेलं आहे. हे बघा, येल्लो कलरचं झाड अप्रतिम दिसत आहे. तो सडा येल्लो कलरच्या पानांचा खूप छान वाटत होता बघायला. आता आम्ही जवळजवळ घराजवळ पोचलो आहोत. आज रात्री पाय खूप दुखणार आहेत. आम्ही सगळ्यांनी ट्रिप खूप मस्तपैकी एन्जॉय केली. तुम्हालाही कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून Netherlands मधील काही गोष्टी अनुभवायच्या असतील व्लॉगद्वारे तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि खूप जास्त शेअर करा.
See you in the next vlog. Bye.